हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel. तर मी Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर बऱ्याच दिवसातून आपला लाँग व्हिडिओ पडला आहे, म्हणजे मला तर आठवतच नाही आहे कधी मी लास्ट टाईम टाकला होता. आणि त्यात काय झालं, मी रोज शूट करते कारण रोज मला लाँग व्हिडिओ टाकायचा असतो, पण एडिटिंगला वेळ भेटत नाही. अशा 3-4 दिवसाच्या क्लिप्स माझ्या तशाच पडलेल्या आहेत एडिटिंग वाचून. पण आज म्हणलं किती काय झालं तरी आजची क्लिप टाकायचीच. आणि लाँग व्हिडिओत काय होते माहिती आहे का, अर्धे दिवसाची मी शूट करते आणि नंतर शूट करायचं विसरून जाते, त्यामुळे लाँग व्हिडिओला पुरेसा असा व्हिडिओ माझ्याकडे तयार होत नव्हता. तर आजचा बऱ्यापैकी झाला होता. तो हा पण व्लॉग संडेचा आहे. म्हटलं चला आज एडिट करून टाकूनच देऊयात, कारण आज होते हॉटेलला सुट्टी, त्यामुळे एडिटिंगला वेळ भेटलेला आहे. तर आज बऱ्याच दिवसातनं फिश करी फिश फ्रायचा बेत होता. ॲक्च्युली मला फिश वगैरे करता येत नाही, ही माझी सेकंड टाईमच होती, पण मला आता व्हिडिओ बघून बघून करायला यायला लागलेली आहे. आणि फिश करी मला क्रेविंग कशामुळे झाली, कारण माझ्या इन्स्टा फीडमध्ये सारखं सारखंच फिश फ्राय फिश करीचा व्हिडिओ यायला लागले, मग मला काय राहावं ना, त्यामुळे मी येता येता रविवारी आम्ही हॉटेल 5 ते 7 आमचं बंद असतं, मग 5 वाजता घरी येताना फिश घेऊन आलो आणि मग म्हटलं चला घरीच करूयात लगेच. आणि 7 वाजता जेवण करून पुन्हा हॉटेलवर जाणार होते, त्यामुळे माझी सगळी धावपळ चालली होती सगळा स्वयंपाक करायची, कारण मला 7 वाजता जेवण करून जायचं होतं. तर एकीकडे मी फिश करी करून घेतली होती, भात लावून घेतला होता, फिश मॅरिनेट करून घेतले होते. आणि आद्याला शिरा भरपूर आवडतो, तिचा रवा भाजलेला संपला होता, मग तो पण भाजून घेतला. आणि एकीकडे भाकरीसुद्धा करून घेतल्या होत्या. आता तुम्ही खिडकीतून बघू शकता किती म्हणजे अंधार वगैरे काहीच पडला नव्हता, 6:30 वाजले होते. आणि मग मी हे सगळं करून घेतलं. आता विकीला मी बोललं होतं की 7 वाजता तू पण जेवण करून हॉटेलवरती चल, पण तो काय ऐकला नव्हता. तो म्हणला की 11 वाजताच मला यायचं आहे जेवण करून, त्यामुळे पण मी 11 वाजता माझी एवढी कॅपॅसिटी राहणार नाही की भाकरी पण टाक. आता तो 11 वाजता जेवण करणार तेव्हा मला फिश फ्राय पण करून द्यावे लागणार आहेत गरम गरम, त्यामुळे मी भाकरी आत्ताच करून घेतली. आणि माझं पहिलं असतं गॅस चालू असलं तरी मला गॅस क्लीन करायचा असतो ना, असं कितीतरी वेळा मला भाजलेलं आहे तरी पण मी तेच करत असते. मी आता किचन क्लीन करण्यासाठी तसल्या शीट मागवलेल्या आहेत, तोपर्यंत आता कापडांवरतीच काम चालवले, कापडाने सगळं साफ वगैरे करते. त्यानंतर माझ्यासाठी मी ताट करून घेतलं आणि पहिल्यांदा जेवायला बसले.
छान असे फिश फ्राय केले होते, भाजी वगैरे. मला एवढे फिश आवडत नाहीत, पण सारखं ते इन्स्टा फीडमध्ये येऊन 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 सारखी क्रेविंग झाली होती खायची. मग पुन्हा 11 वाजता जेव्हा आम्ही हॉटेलवरून आलो, 11:15 वाजले असतील, तिथून पुढे मग मी विकीसाठी फिश फ्राय केले छान असे, कारण ते गरम गरमच चांगले लागतात आणि म्हणजे असं तळून ठेवले असेल तर सगळे लूज पडले असेल, ते खाऊ पण वाटले नसते. त्यामुळे छान असे त्याला गरम गरम तळून दिले. त्याला मी बोललो होतं 7 वाजता जेवण कर, कारण 11:30 वाजता जेवण केल्यानंतर ना पुन्हा जिरायला, कारण लगेच आपण झोपतो तर मग ते व्यवस्थित पचन होत नाही. पण त्याला 7 वाजता त्याला डाईट त्याचा आहे तो घेतला होता, त्यामुळे त्याला भूक लागली नव्हती. मग 11:30 वाजता तो जेवला. नंतर नंतर त्यानं भाकरी वगैरे काहीच खाल्ली नाही, फक्त फिश खाऊन घेतले. आणि खरंच मी आता खूप म्हणजे खूप ट्राय करेल की लाँग व्हिडिओ रोज टाकण्याचा. जेव्हा मी यूट्यूब चॅनल पहिल्यांदा स्टार्ट केलं होतं ना, माझं कधीच मला असं वाटतं एक दिवस पण गॅप नसायचं, मी रोज लाँग व्हिडिओ टाकायचे. पण तेव्हा ना वेळ होता माझ्याकडे. आता मी खूप म्हणजे खूप बिझी झाले, पण त्यातून पण मी खरंच ट्राय करेल आता टाकायचा. शूट करते, एडिटिंगसाठी राहते आणि कधी कधी शूटच कमी पडतं आहे, सकाळचं करते तर त्यानंतर करतच नाही, असंच काहीसं होतं आहे. आता हा व्लॉग रविवारचा आहे, रविवारी नॉनव्हेज केलं होतं आणि जवळजवळ संध्याकाळी आता 12-12:15ला मी भांडी घासते, कारण उद्या सोमवार चालू झाला होता आणि मला नॉनव्हेजचं काहीच खरकटं वगैरे काहीच ठेवायचं नव्हतं. त्यामुळे मी 12 वाजताच भांडी वगैरे क्लीन करून घेतली, सगळं खरकटं टाकून दिलं, काहीच ठेवलं नाही. तसंही फिश ठेवायचेच नसतात, मी असं ऐकलं होतं की पॉयझन वगैरे तयार होतं फ्रीजमध्ये जरी फिश करी वगैरे ठेवली तरी. त्यामुळे जे आता वेळी जे ते खाऊन टाकायचं. आमचं काही शिल्लक राहिलंच नव्हतं, थोडीशी करी शिल्लक राहिली होती आणि भाकरी वगैरे ती पण उष्टी झाली होती, त्यामुळे ते सगळं टाकून दिलं. आणि मग भांडी वगैरे क्लीन करून घेतली. मला किचन वगैरे पण क्लीन करायचं होता. मी जर उद्या सोमवार लागणार नसते तर भांडी अशीच ठेवली असती, कारण 12 वाजले होते, एवढी कॅपॅसिटी नव्हती. पण सगळं क्लीन करून घेतलं. आणि मला मगाशी माझं एक पार्सल रिसीव झालं होतं, ते मला आत्ताशी आठवलं, चेक वगैरे करूयात म्हणून. तर ही मी अशी बॅग मागवली होती जी की नाही शेकण्यासाठी वापरतात ती, कारण पिरियड्समध्ये किंवा मग कधी कधी इतकं अंग दुखतं आणि मग दाबून द्यायला तर कोणच नसतं, मग शेकलं तरी बरं वाटतं. त्यामुळे मी ही बॅग मागवलेली आहे. चार्जिंगवरची बॅग आहे. चार्जिंग केलं 5-10 मिनटं तरी सफिशियंट अर्धा तासापर्यंत तरी ते शेकलं जातं व्यवस्थित आणि गरम राहते ती. नाहीतर दुसरी जी बॅग असते आपण गरम पाणी ओतायची, ती सारखं सारखं पाणी गरम करून ओतावं लागतं त्याच्यामध्ये. मग ही मला बरी वाटली आणि मला म्हणजे एक 150 रुपयालाच मिळाली असेल, त्यामुळे मी ती मागवली. आणि छान असं किचन वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. असं छान किचन रात्रीचं क्लीन केलं ना, सकाळी लवकर उठल्यानंतर ना भारी वाटतं काम करण्यासाठी. आणि मला पण हे किचन बघायला भारी वाटतं साफ केलेलं. तर आजचा व्लॉग एवढाच होता छोटासा. तर व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. बाय.